भुसावळ शहरातील एकमेव प्रोफेशनल आणि विश्वसनीय ब्युटी पार्लर म्हणजे मेकअप अँड हेअर आर्टिस्ट कल्पना भाकरे यांचे श्यामल ब्युटी हब होय. अत्याधुनिक पद्धतीने सर्व प्रकारच्या स्किन अँड हेअर ट्रीटमेंटसाठी आजच आपल्या श्यामल ब्युटी हबला भेट द्या आणि खुलवा आपले सौंदर्य. आमचा पत्ता आहे श्यामल ब्युटी हब, गांधी चौक, पोलीस स्टेशनच्या बाजूला, मॉडर्न रोड, भुसावळ.
जळगाव जिल्ह्यात तापमान हे गगनाला भिडलेलं आहे आणि त्वचा ही फार ह्या काळामध्ये खराब होत असते, तर कशी ही काळजी घरगुती उपायामध्ये घेतली गेली पाहिजे?
घरगुती उपायामध्ये तुम्ही फ्रूट वगैरे जास्त खा, ज्यूस जास्त प्या आणि ताकाचं प्रमाण, ऊन आपल्या आता आजचं तापमान आपलं 44-45 सेल्सिअस अंश होतं, तर त्यानुसार तुम्ही ताक वगैरे याचा जास्त समावेश करा तुमच्या रोजच्या अन्नामध्ये. स्कार्फशिवाय बाहेर निघू नका.
बाहेरून आल्यानंतर समजा आपण बाहेर कुठे मार्केटला जातो किंवा ड्युटीवर जातो, त्यानंतर आल्यानंतर कशी चेहऱ्याची काळजी घ्यायची?
बाहेरून आल्या जायच्या आधीच तुम्ही सनस्क्रीन लावा. सनस्क्रीन शिवाय तर बाहेर निघायचंच नाही, कारण की सन टॅनिंग एवढं भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्यामुळे खूपच चेहरे काळवंडत आहे, महिलांना खूपच त्याचा प्रॉब्लेम येत आहे, टॅनिंग होते. तर त्यांनी अगोदरच जाण्याच्या आधी सनस्क्रीन लावणं आवश्यकच आहे. सनस्क्रीनशिवाय बाहेर निघूच नाही महिलांनी. आणि आल्यावरती थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुतल्यावरच काही आपण मॉइश्चरायझर वगैरे लावून सनीने आपल्या स्किनची काळजी घेऊ शकतो.
सध्या कोणकोणते आपण ब्युटी पार्लर चालवतात तर आपण बघतात की बरेचसे महिला आपल्याकडे येतात, तर कोणकोणते असे चेहऱ्यावरती आपल्याला दिसून येतात की हे प्रॉब्लेम सध्या उद्भवले आहेत?
आता सध्या तरी उन्हाचं टॅनिंगच जास्त वाढलेलं आहे सर, कारण की उन्हाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे सुरकुत्या पडणं आणि टॅनिंग, लगन सराई चालू आहे, डोळ्यांच्या खाली काळे वर्तुळं वगैरे हे प्रमाण जास्त वाढले.
घरगुती म्हणून कसा उपाय केला गेला पाहिजे आपण?
घरगुती म्हणून तुम्ही कोरफड लावा, पपयाचं गर काढून सनीने तो लावा, कलिंगडाचा ज्यूस लावा.
ओके.
आणि म्हणजे द्राक्ष वगैरे भरपूर प्रमाणात खा, कलिंगड पण भरपूर प्रमाणामध्ये खा तुम्ही आणि भरपूर म्हणजे ऊसाचा रस वगैरे छानपैकी शरीराची काळजी घ्या.
बऱ्याचशा जुन्या काळात पाहिलं तर ब्युटी पार्लर वगैरे न होते, परंतु मुलतानी माती किंवा हळदीचा वापर असं या ठिकाणी करायचे, तर तो करायचा का?
नाही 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 नाही, आधी करत होते सर, पण आता नाही चालत, कारण की मुलतानी मातीने स्किन ड्राय होते, तर मुलतानी माती तुम्ही आता नाही यूज करू शकत. दिवसेंदिवस कालांतरानुसार गरजा, शरीराच्या गरजा वेगवेगळ्या वाढत गेलेल्या आहेत, तर तुम्ही मुलतानी मातीचा पॅक नाही लावायचा.
ओके, पण त्या व्यतिरिक्त अजून संध्याकाळी वेगळं करता येईल का?
त्या व्यतिरिक्त तुम्ही सनस्क्रीन जास्त प्रमाणात, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीनच चांगल्या प्रकारचं यूज करा.
ओके.
SPF वगैरे लावून सनीने स्किनची चांगली काळजी घेऊ शकता. त्याचबरोबर आता भरपूर प्रमाणात केसांच्या पण भरपूर समस्या वाढलेल्या आहेत. तुम्ही केसांसाठी छानपैकी ऑइल एक दिवसाआड ऑइल करून सनीनी केस वॉश करू शकता आणि ऑइल केल्यावरच केस वॉश करायचे, कारण की केसांचं प्रमाण गळण्याचं त्याचं खूपच वाढलेलं आहे. आणि तुम्ही खोबऱ्याचं तेल, त्याच्यामध्ये कोरफड आणि लिंबाचा पाला, त्याचा रस काढून सनीनी तो त्याच्यामध्ये उकळून ते लावून त्याच्याने पण केस तुमचे चांगले राहतील. आणि तेल लावल्याच्या नंतर तुम्ही छानपैकी वॉश करू शकता आणि लवकरात लवकर केस वॉश करायचे, कारण की घामामुळं केसांमध्ये काही इन्फेक्शन वगैरे होण्याची पण शक्यता भरपूर वाढलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्वजण आपल्या केसांची, स्किनची काळजी घ्या आणि निरोगी राहा.
माईला देऊन गोडी ग, रमा माईला देऊन गोडी ग. आई ग भीम बसलाव रथाच्या गाडी ग. आई ग भीम बसलाव रथाच्या गाडी ग.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाही सर, त्यात लोकशाही सर. हिंदच्या डोईवर,
DJ Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
अरे जगामंदी कुठं बी जाय, अरे जगामंदी कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. अरे जगामंदी कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. अरे जगामंदी कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा
HK Style, HK Style.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
बोला जय जय भीम, जय भीम, बोला जय भीम, जय भीम, जय भीम, बोला जय भीम, जय भीम, जय भीम, बोला जय भीम, जय भीम, बोला जय भीम, जय भीम, बोला जय भीम. नका समजू आम्हा कमजोर, आम्ही भीमाची सारी पोर. सरकार येईल कोणी, सरकार येईल कोणी, भीमशक्तीचं बाजू पाणी, भीमशक्तीचं बाजू पाणी.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई, मी जगू कमरू बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई, अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई.
HK Style.
झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई, झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई. आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
बुद्ध कबीर ज्योतिबा आंबेडकर, बुद्ध कबीर ज्योतिबा आंबेडकर, मूर्ती देई भारता खर, झाले होतील ना कोणी यानंतर, युग पुरुष युगंधर, झाले होतील ना कोणी यानंतर, युग पुरुष युगंधर.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा.
पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK Style, HK Style,
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. नाव गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर, रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. आहे नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटून, आहे नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटून. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, हे तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव. सुभेदार रामजीचा रत्न घे चौदाव, सुभेदार रामजीचा रत्न घे चौदाव, डोळे भर भरून किती किती का पहाव, डोळे भर भरून किती किती का पहाव, दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात, तुलवी तुला भीमाई अंगाई गीत गात.
HK Style,
बाळा जो जो रे जो, बाळा जो जो रे जो,
HK Style, HK Style.
शंभर नंबरी सोन महूच्या मातीत, शंभर नंबरी सोन महूच्या मातीत.
जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा
HK Style, HK Style.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
माझ्या भीमराया.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
क्या बताऊं मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. बाबू राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. बाबू राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK Style, HK Style.
रंग में भगवा धारी, अवध रहे पालनहारी. भगवा रंग में भगवा धारी, अवध रहे पालनहारी, सबके मन हर्षा रहे. राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.